Fear of तेरा ही एक अशी कथा आहे जिथे अंधश्रद्धा, भीती आणि माणसाच्या मनातील काळोख एकत्र येतो. ही कथा आहे राघव नावाच्या एका तरुणाची, जो एकदम सामान्य आयुष्य जगत होता, पण एका अपघातानंतर त्याच्या आयुष्यात सर्व काही बदलून गेलं. राघव लहानपणापासून अंधश्रद्धाळू नव्हता, त्याला कोणत्याही गोष्टींची भीती वाटत नव्हती, पण त्याच्या आईने नेहमी सांगितलेलं असायचं की तेरा हा आकडा अपशकुनी असतो. आणि त्या दिवशी जेव्हा त्याने तेरा ऑक्टोबरला एक नवीन घरात प्रवेश केला, तेव्हा त्या घराने त्याचं आयुष्य संपवलं असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. ते घर शहराबाहेर एका जुन्या टेकडीवर होतं. घर सुंदर होतं, पण गावकरी सांगायचे की तिथे आधी राहणारे लोक अचानक गायब झाले होते, कुणालाच माहिती नव्हतं ते कुठे गेले. राघव मात्र त्या गोष्टींना हसत घेत होता. त्याला वाटलं या सगळ्या गोष्टी जुन्या आणि वेडगळ आहेत. पहिल्या रात्री सर्व काही शांत होतं, पण मध्यरात्री अचानक राघवला काहीतरी आवाज ऐकू आला. घड्याळाचे काटे बरोबर रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटेवर आले आणि घरातला पंखा अचानक थांबला, लाईट बंद झाला. अंधारात त्याला कुणीतरी चालल्याचा आवाज ऐकू येत होता आणि दरवाज्यावर हलका ठोका, ठाक ठाक ठाक. तो घाबरला, पण तरीही दरवाजा उघडला आणि त्याच्यासमोर कुणीच नव्हतं. तो परत झोपला, पण पहाटे उठल्यावर भिंतीवर मोठ्या रक्ताने लिहिलं होतं, welcome to तेरा. दुसऱ्या दिवशी त्याने शेजाऱ्यांना विचारलं, पण त्यांनी सांगितलं की तिथे आधी राहणाऱ्या कुटुंबाने सुद्धा हेच अनुभवले होते आणि तेरा दिवसांत ते सर्व गायब झाले. राघवला ते एक योगायोग वाटलं, पण दिवसेंदिवस विचित्र गोष्टी घडायला लागल्या. त्याच्या मोबाईलवर तेरा नंबरचं कॉल यायचा, पण उचलला की दुसऱ्या बाजूने त्याचा स्वतःचाच आवाज ऐकू यायचा, Don't stay here, leave before तेरा. त्याला झोप लागत नव्हती. घरातल्या वस्तू आपोआप हलत होत्या, आरशात त्याचं प्रतिबिंब उशिरा दिसायचं आणि काही वेळा त्याचं प्रतिबिंब त्याच्याकडे हसत असायचं. तेराव्या रात्री त्याने ठरवलं की आता तो घर सोडून जाईल, पण जेव्हा तो बाहेर पडला तेव्हा दरवाजा बंद झाला, खिडक्या आपोआप लॉक झाल्या आणि संपूर्ण घरात आवाज घुमला, तू इथे आलास तेव्हा तुला कळलंच नाही की तेरावा पाहुणा तूच आहेस. त्याने पाहिलं की घरातल्या सगळ्या भिंतींवर सावल्या हालचाल करत होत्या आणि त्या सावल्यांनी त्याचं नाव हाक मारायला सुरुवात केली. त्याने आरशाकडे पाहिलं आणि त्याचं प्रतिबिंब रक्ताळ होतं, डोळ्यातून काळा धूर निघत होता. शेवटी तो किंचाळत कोसळला. दुसऱ्या दिवशी जेव्हा पोलीस आले, त्यांना घर रिकामं सापडलं, पण टेबलावर एकच गोष्ट लिहिलेली होती, तेरा Fear never ends. त्या घरात आजही कोणी राहायला जात नाही, कारण जेव्हा घड्याळ रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटे वाजवतो तेव्हा आतून आवाज येतो, पुढचा तेरावा कोण? राघव गायब झाल्यानंतर काही महिने गेले आणि त्या घरातलं रहस्य गावकऱ्यांसाठी पुन्हा एक भूताटकी गोष्ट बनलं. पण शहरातून आलेल्या काही विद्यार्थ्यांना त्या घराबद्दल कळलं आणि त्यांनी ठरवलं की ते सगळं रेकॉर्ड करतील, कोणतंही भूत नसतं हे सिद्ध करायचं. त्या ग्रुपमध्ये चार जण होते, आर्या, समीर, नील आणि प्रिया.
ते सगळे तेरा डिसेंबरच्या रात्री त्या घरात पोहोचले, हातात कॅमेरे, टॉर्च आणि थोडी भीती. घरात प्रवेश करताच एक थंड वारा त्यांच्यावर आला, जणू कोणीतरी त्यांचं स्वागत करत होतं. भिंतीवर अजूनही लाल अक्षरात लिहिलेलं होतं, welcome to तेरा, पण त्यावर आता एक नवीन ओळ होती, He never left. Arya म्हणाली, कदाचित कुणीतरी प्रँक केला असेल, पण समीरच्या कॅमेऱ्यात काहीतरी विचित्र दिसलं, आरशात पाच सावल्या. ते सगळे चार होते तरी आरशात पाचवं कोण? त्यांनी विचार केला की कदाचित कॅमेरा गडबड आहे, पण थोड्याच वेळात टॉर्च आपोआप बंद झाला आणि आवाज आला, Don't record me. सगळ्यांनी कॅमेरा खाली ठेवला, पण तेव्हा प्रिया अचानक ओरडली, कारण तिला आरशात राघव दिसला. त्याचा चेहरा विकृत, डोळे पांढरे आणि तो म्हणत होता, तेरावा आला आहे. आर्या घाबरून दरवाजाकडे धावली, पण दरवाजा बंद झाला. बाहेर पाऊस सुरू झाला आणि घराचं घड्याळ पुन्हा रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटेवर थांबलं. नील म्हणाला, हे सगळं रेकॉर्ड करूया, पण कॅमेऱ्यात आता सर्व काही उलट दिसत होतं, जणू त्यांचे मृत चेहरेच दाखवत होतं. त्यांनी लक्ष दिलं की खोलीतील आरशांची संख्या बारा होती, पण हळूहळू एक नवीन आरसा भिंतीवर तयार झाला, तेरावा. त्या आरशात धूर उठू लागला आणि राघवचा चेहरा दिसू लागला. त्याने म्हणलं, मी तेरावा होतो, पण आता माझ्या जागी दुसरा हवा आहे. आणि त्याच क्षणी प्रिया गायब झाली. उरलेले तिघे वेडेवाकडे ओरडत घरातून बाहेर पडायचा प्रयत्न करत होते, पण प्रत्येक दरवाजा त्यांना पुन्हा त्याच खोलीत घेऊन जात होता. समीरने आरशावर दगड मारला, पण त्यातून रक्त उडालं आणि त्यात लिहिलं गेलं, One down, two to go. आता फक्त दोनच उरले, आर्या आणि नील. त्यांनी घराच्या तळघरात पळ काढला, पण तिथे त्यांना काही विचित्र वस्तू सापडल्या. जुन्या फोटोंमध्ये राघवसोबत एक पांढऱ्या डोळ्यांचा अज्ञात माणूस उभा होता आणि सगळ्या फोटोंच्या मागे एकच तारीख होती, तेरा ऑक्टोबर. आर्या म्हणाली, हे घर जिवंत आहे, हे आत्म्यांचं जाळं आहे. नील म्हणाला, आपल्याला बाहेर पडायचं आहे, नाहीतर आपणच पुढचे तेरा होऊ. पण जेव्हा त्यांनी वर बघितलं, तिथे छतावरून राघव उलटा लटकत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर भयानक हास्य होतं. त्याने कुजबुजत सांगितलं, The fear begins again. त्या रात्री नील आणि आर्या दोघेही गायब झाले. दुसऱ्या दिवशी पोलिसांना कॅमेरा सापडला, पण त्यात शेवटचा व्हिडिओ असा होता, आरशात सगळ्यांचे चेहरे दिसत होते आणि मागे आवाज येत होता, काउंट अगेन, तेरा are watching. आजही जेव्हा तेरा तारखेला मध्यरात्री घड्याळ रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटेवर येतं, त्या घरातून किंचाळण्याचे आवाज येतात आणि लोक म्हणतात, राघव एकटा नाही. आता Fear of तेरा एक शाप झाला आहे जो अजून थांबलेला नाही. नील, आर्या, समीर आणि प्रिया यांच्या गायब होण्याला आता एक वर्ष झालं होतं, पण त्या घराचं रहस्य अजूनही गावकऱ्यांच्या मनात धडकी भरवत होतं. कोणीही त्या घराकडे पाहण्याचंही धाडस करत नव्हतं, पण एका पत्रकाराने, सागर कुलकर्णी नावाच्या व्यक्तीने, त्या सगळ्या घटनांमागचं सत्य उघड करण्याचं ठरवलं.
सागरला नेहमी वाटायचं की या सगळ्या भुताटकी गोष्टी लोकांच्या मेंदूचा खेळ आहे, म्हणून त्याने आपल्या टीमसोबत त्या घरात जाण्याची तयारी केली. तेरा जूनच्या रात्री त्यांनी कॅमेरे, साऊंड रेकॉर्डर आणि मोशन सेन्सर बसवले. सुरुवातीला सगळं शांत होतं, पण रात्री बरोबर रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटे वाजता मोशन सेन्सर आपोआप चालू झाला आणि एक आवाज आला, जणू कुणीतरी हळूहळू पाय ओढत चालत होतं. सागर म्हणाला, रेकॉर्डिंग सुरू ठेवा, कुणीतरी आपल्याशी खेळ करतोय. पण मग भिंतीवर सावल्या हलू लागल्या आणि एक सावली थेट कॅमेऱ्यासमोर आली. तिचं चेहरा दिसत नव्हतं, पण तिच्या मागे आरशात राघवचा चेहरा दिसत होता. अचानक सगळे दिवे बंद झाले आणि कॅमेऱ्यात सगळ्यांचे चेहरे दिसू लागले. एकूण पाच जण होते, पण आरशात सहा चेहरे. सहावा चेहरा पूर्ण काळा होता आणि तो हलत होता, हसत होता. सागरच्या टीममधला एक मुलगा विवेक घाबरून बाहेर पळाला, पण घराचा दरवाजा पुन्हा बंद झाला. त्याच्या किंचाळण्याचा आवाज संपूर्ण घरात घुमला. काही क्षणांनी सगळं शांत झालं. जेव्हा दिवे परत लागले, विवेक गायब झाला होता आणि जमिनीवर रक्ताने लिहिलं होतं, "You are next." सागर आणि बाकीचे तिघे तळघरात गेले आणि तिथे त्यांना जुनी डायरी सापडली, ज्यात लिहिलं होतं की हे घर पूर्वी एका साधूने बांधलेलं होतं आणि त्याने तेरा आत्म्यांना एका काळ्या विधीमध्ये बंदिस्त केलं होतं, पण त्या विधीत काहीतरी चूक झाली आणि त्या आत्म्या मुक्त झाल्या. त्यापैकी एक आत्मा राघवच्या शरीरात अडकली होती आणि जेव्हा राघव त्या घरात आला तेव्हा शाप पुन्हा जिवंत झाला. डायरीच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, "Fear will end when तेरा become एक." सागरला कळलं की या आत्म्यांना मुक्त केल्याशिवाय हे सगळं संपणार नाही, पण जसा त्याने ते शब्द वाचले तसा घर हलायला लागलं, छतावरून आवाज आले आणि प्रत्येक आरशातून काळा धूर बाहेर पडला. त्या धुरातून हळूहळू चेहरे तयार होत गेले, राघव, प्रिया, आर्या, नील, समीर आणि अजून सात अनोळखी चेहरे. ते सर्व सागरकडे चालू लागले आणि म्हणाले, "जॉईन अस." सागरने ओरडून म्हटलं, "मी तुमच्यासारखा होणार नाही." पण त्याचवेळी आरशातून हात बाहेर आला आणि त्याला आत खेचून नेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा पोलीस आले, घर पुन्हा शांत होतं, सगळं सामान जागेवर होतं, पण आरशांमध्ये आता तेरा चेहरे दिसत होते आणि तेरावा चेहरा होता सागरचा. त्या दिवसानंतर त्या घराचं नाव गावकऱ्यांनी बदललं, तेरावं घर. आणि म्हणतात की जर कोणी मध्यरात्री रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटे वाजता त्या घराकडे पाहिलं तर त्यांच्या आरशातही एक नवीन चेहरा दिसतो. म्हणजेच Fear of तेरा अजून संपलेलं नाही, ते प्रत्येक नव्या पाहुण्याची वाट बघतंय. आता त्या भुताटकी घराला दहा वर्षे झाली होती. लोकांनी त्या जागेला शापित तेरा वाडा असं नाव दिलं होतं. गावकऱ्यांनी त्या भागाभोवती कुंपण घातलं होतं, पण ज्या कोणाला थोडी उत्सुकता वाटायची तो कायमचा गायब व्हायचा. पण यावेळी एक वेगळी गोष्ट घडली. एक मुलगी होती, अनन्या, जिला आपल्या वडिलांचा शोध घ्यायचा होता. तिचे वडील दुसरे कोणी नसून पत्रकार सागर कुलकर्णी होते, जे दहा वर्षांपूर्वी त्या घरात गेले आणि कधीच परत आले नाहीत.
अनन्याने ठरवलं की ती सत्य बाहेर काढणारच, कारण तिचं मन सांगत होतं की तिचे वडील अजून जिवंत आहेत. ती तेरा ऑक्टोबरच्या रात्री त्या घरात पोहोचली, अगदी तिच्या वडिलांसारखीच, हातात कॅमेरा, नोटबुक आणि मनात जिद्द. घराचं दार उघडताच एक थंडगार वारा तिच्या चेहऱ्यावर आला. जणू कोणी कुजबुजत होतं, "She's here." घर आतून बदललेलं होतं, पण एकच गोष्ट कायम होती, आरशात दिसणारे तेरा चेहरे. अनन्याने त्या आरशाकडे पाहिलं आणि तिथे तिच्या वडिलांचा चेहरा दिसला. ते तिला हसत होते, पण त्यांच्या डोळ्यांत भीती होती. अचानक आरशावर रक्ताने शब्द दिसले, सेव्ह यू एस बिफोर रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटे. ती घाबरली, पण तिने ठरवलं की यावेळी ती हार मानणार नाही. तिने घरात शोध घेतला आणि तळघरात एक मोठं काळं पुस्तक मिळालं, the ritual of तेरा. त्यात लिहिलं होतं की तेरा आत्म्यांचा शाप संपवण्यासाठी तेराव्या रक्तवंशाचा त्याग आवश्यक आहे. ती वाचत असतानाच भिंती थरथरायला लागल्या, आरसे हलू लागले आणि सगळ्या तेरा आत्म्या तिच्यासमोर दिसू लागल्या, राघव, आर्या, नील, प्रिया, समीर आणि तिचे वडील सागर. ते म्हणाले, "अनन्या, फक्त तू आम्हाला मुक्त करू शकतेस." ती रडत म्हणाली, "कसं?" सागरचा आत्मा म्हणाला, "त्या पुस्तकातील शेवटचा मंत्र वाच, पण खबरदार, जर तू चुकलीस तर तूही आमच्यात अडकशील." घड्याळात रात्रीचा एक वाजून बारा मिनिटे झाले होते. अनन्याने थरथरत पुस्तक उघडलं आणि मंत्र वाचायला सुरुवात केली. खोली काळ्या धुराने भरली, आरसे तडकले आणि प्रत्येक आत्मा किंचाळत धुरात विरू लागला. पण जसा शेवटचा शब्द ती उच्चारणार होती, एक काळा हात तिच्या पाठीमागून आला आणि तिच्या घशाभोवती गुंडाळला. तो राघव होता. त्याचा चेहरा आता पूर्ण राक्षसी झाला होता. तो म्हणाला, "कोणीही Fear of तेरा संपवू शकत नाही." पण अनन्याने धैर्य दाखवत शेवटचा शब्द उच्चारला आणि पुस्तकावर हात ठेवला. एक प्रचंड प्रकाश झाला, घर हादरलं, आरसे फुटले आणि सगळं शांत झालं. सकाळ झाली तेव्हा गावकऱ्यांनी पाहिलं की घर जळून खाक झालं आहे, पण आत कुणीच नव्हतं. फक्त एक आरसा शाबूत होता आणि त्यात एकच चेहरा दिसत होता, अनन्याचा. लोक म्हणतात, त्या दिवशी तेरा आत्मे मुक्त झाले, पण चौदावा आत्मा अडकला. आता जेव्हा कुणीही त्या आरशात पाहतो, त्यांना त्यांच्या मागे अनन्याचा चेहरा दिसतो, तिचे डोळे रक्ताळलेले आणि ती कुजबुजते, "Fear never dies, it just finds another soul." काही लोक म्हणतात की प्रत्येक तेरा ऑक्टोबरच्या रात्री त्या राखेतून धूर उठतो आणि आरशातून आवाज येतो, "Count again, because the तेरा are watching you still." Fear of तेरा कधीच संपत नाही, तो प्रत्येक नव्या जिज्ञासू मनाची वाट पाहतो. पुढचा तू आहेस का?